काही केलेले असतात. मग इंग्रजी चुका कशा दाखवायच्या? पहिली महत्त्वाची गोष्ट अशी की चूक दाखवताना शुद्ध हेतू, चूक दाखवणाऱ्याला माणसाची सुधारणा व्हावी अशी आशा, सहानुभूती ह्या भावना ठेवाव्यात. त्याचा तिरस्कार करणे, त्याचा अपमान करणे ही वृत्ती नसावी. चूक असेल ती खरीही असेल, पण चूक कशा रीतीने दाखवली जाते याला फार महत्त्व असते. एखाद्याची चूक चारचौघात दाखवू नये, त्यामुळे माणूस अपमानही होतो व सामूहिक नजरा जातो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मग चूक कशी दाखवून द्यावी? तर ती चूक आपण व्यंगचित्र किंवा विरलचित्र यांमधून दाखवू शकतो. धन्यवाद.
करावे व पाहावे असे त्यांना वाटते. पण आपल्याकडे मुलांना सुट्टीमध्ये उपयुक्तपणे गुंतवून ठेवण्यासारखी साधने नाहीत, ही पालकांची फार मोठी अडचण आहे. घरात आपली मुले रिकामटेकडी असली की ती काही काळ गुण्यागोविंदाने खेळतात, पण थोड्याच वेळात मारामाऱ्या करतात, रडतात, ओरडतात, मोठ्या माणसांचा जीव नकोसा करून सोडतात. पण थोडा विचार करा, क्रीडांगणावर कॉलेजमधील मुले आणि मोठ्या सामन्यात मोठी मोठी माणसे काही कमी भांडतात आणि वरील फर्निचरची मोडतोड करू लागली. अशा निमित्ताने मुलांचे व मोठ्या पालकांचेही शिक्षण करावे लागते. हे जाणत्या पालकांचे व जनता पुढाऱ्यांचे काम आहे. अलीकडे मोठ्या शहरात सुट्टीतील शिक्षणाचे लहानसहान अभ्यासक्रम अनेक संस्थांमधून योजले जातात. चित्रकला, पोहणे, गायन, हस्तव्यवसाय, फोटोग्राफी, रेडिओ रिपेअरिंग इत्यादी अनेक प्रकारचे वर्ग शहरात चालतात. त्यांचा फायदा पालकांनी अवश्य घ्यावा आणि थोडा खर्च लागला तरी तो करून मुलांना नवनवीन गोष्टी शिकण्याची संधी द्यावी. मुलांना आवडेल अशा उद्योगात त्यांना मग्न ठेवायला हवे. हस्तव्यवसाय, वाचन, खेळ, घरकाम, चित्रवाणी, कथाश्रवण अशा कोणत्याही उद्योगात मुले रममाण होतात आणि असे उद्योग त्यांना देणे हे विचारी व सुजाण पालकांचे काम आहे. थोडक्यात सांगायचे असेल तर मुलांना सुट्टी म्हणजे पालकांना काम असे न म्हणता मुलांना सुट्टी म्हणजे पालकांना संधी अशा दृष्टीने या प्रश्नाकडे पहा. अनेक मार्ग सुचतील आणि ते व्यवहारात आणा. माझा दुसरा विचार, निर्दोष सुटका न्यायाने का कायद्याने? बलात्कार, खून, व्यापारी व राष्ट्रीय भ्रष्टाचार इत्यादी खटल्यात अडकलेले लोक निर्दोष सुटका या न्यायालय निकालामुळे शिरसलामत मुक्त झाल्याचे आपण ऐकतो व वाचतो. त्यावेळी मन अस्वस्थ होते की काही व्यक्ती निर्दोष असतात, पण सर्वच व्यक्ती निर्दोष नसतात ही सुप्त जाणीव आपणाला असते. पुष्कळ वेळा न्यायाधीशांचाही नाईलाज होतो. कायद्याच्या चौकटीबाहेर त्यांना जाता येत नाही. त्यामुळे गुन्ह्याचा संशय व संभव असला तरी आरोपी निर्दोष म्हणून सोडला जातो. अशा वेळी आपण म्हणजे समाज काय करू शकतो? कायद्याने निर्दोष ठरवलेली व्यक्ती नैतिक व सामाजिक दृष्टीने दोषी आहे असे वाटत असेल तर निदान तिला सामाजिक प्रतिष्ठा न देणे हे आपल्या हातात आहे आणि ते तरी आपण करावे. माणूस कितीही अनितिमान असला तरी आपल्याला समाजात मान मान्यता व मोठेपणा मिळावा अशी त्याला तळमळ असते. आपल्या दुराचारामुळे ती आपल्याला दिली जात नाही, हे दुराचारामुळे आपल्याला ती दिली जात नाही अशी जाणीव निर्माण झाली तरी पुष्कळ परिणाम होईल. पण आज एकही नैतिक धैर्य, सत्यनिष्ठा, न्यायबुद्धी आपल्या समाजात उरली नाही, हीच शोकांतिका आहे. कालचा आरोपी आज समारंभात अध्यक्षस्थानी मिरवतो, तसेच निवडणुकीत विजयश्री मिळवतो आणि विशेषतः समाजाला म्हणजेच तरुण पिढीला उपदेशही करतो. पण हेही दिवस जातील, ही देखील परिस्थिती पालटेल. फक्त आपण आपल्या भावना व्यक्त करत राहिले पाहिजे. सदाचाराचे, सद्विचाराचे, न्यायालय बुद्धीचे बीज जिवंत ठेवले तर केव्हा तरी त्याला खतपाणी घालणारी प्रभावी व्यक्ती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. काळोखानंतर प्रकाश येणे हा निसर्गाचा नियमच आहे. त्यामुळे स्वतःची सद्विवेक बुद्धी जिवंत ठेवून आपण आशावादी व्हावे. धन्यवाद.
आज तरुणांची गुन्हेगारी हा आपली जबाबदारी. तरुणांची मनोवृत्ती सुधारण्याचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आज सुखोपभोगाच्या वृत्ती वाढत आहे. तरुणांमधून हॉटेल, सिनेमा, सिगारेट, मद्यपान या सर्व गोष्टींच्या सवयी वाढत आहेत. यांचा उगम घराघरातून होतो व शाळा कॉलेजातून तो दिसून येतो. श्रीमंत तरुणांचे अनुकरण करण्याचा प्रयत्न मध्यम गरीब वर्गातील तरुण करतात, परंतु त्यांच्या या कामाला पैसे कमी पडू लागले तर कमी प्रयासाने पैसे कसे मिळवायचे यासाठी नवीन युक्त्या शोधल्या जातात. या सिनेमा, रहस्यकथा या सर्वांमधून तयार युक्त्या व मार्ग शोधले जातात व या सर्वांमधूनच तरुणांमधील गुन्हेगारीचा जन्म होतो. तरुणांमधील गुन्हेगारी व दुचारत्र तरुणांचे विचार कसे जात आहेत यावरील उदाहरण म्हणजे नाशिकमधील काही गावांमध्ये गुन्हेगारीची संख्या इतकी वाढली आहे की ती पोलिसांना आव्हान देणारी ठरत आहे. तसेच देवळाली गावातील एका परिसरात तरुणाचे कोयत्याने झालेल्या हल्ल्यात त्याचा मृत्यू झाला. संबंधित आरोपी अवघे 18-19चे असतात. म्हणजेच तरुणाई कुठेतरी भरकटत चालली आहे आणि त्याचा अभ्यास करणे आपल्याला गरजेचे आहे. होय, भारतामध्ये क्रांती घडवून आणण्यासाठी आणि भारतातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी घराघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे. देशामध्ये क्रांती घडवून आणण्यासाठी सर्व तरुण एकत्र आले पाहिजे. परमेश्वरावर विश्वास ठेवावा, परंतु अंधश्रद्धेपासून दूर राहावे. आजच्या या युगात प्रत्येक मातेने आपल्या डोळ्यासमोर जिजाऊंचा आदर्श ठेवून आपल्या मुलांना शिवबांचा आदर्श दाखवावा. आजची युवा पिढी हीच भविष्यातील भारतातील एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. त्यामुळे युवा पिढीचे संघटन देणे गरजेचे आहे. माझा दुसरा विषय आहे आज गीतेचा विषय. 5000 वर्षांपूर्वी श्रीकृष्णाने अर्जुनाला
ती गोष्ट सांगायला सगळ्या समूहासमोर उभा राहिलं आणि सुरुवात केली. शाळेतली सुरुवात ही ठराविक असते. नमस्ते उपस्थित माझ्या वर्गमित्रमैत्रिणी, आदरणीय शिक्षक वगैरे सगळं. त्याच्यात पहिल्यांदा मी सुरुवात केली नमस्ते, आणि कोपऱ्यातनं आवाज आला, तुला काय समजते? नेहमीच असतं हे टेक्निक, काही त्याच्यात प्रश्न नाही. आणि ते ऐकल्याबरोबर 11 मिनिटात माझे पाय लटपटायला लागले. पुढचं काय पाठ केलंय हेच मला आठवेना. आणि मग काहीतरी एक होता ससा, पुढं काय झालं, एक होता कासव, पुढं काय झालं, असं मी म्हणायला लागलो, कारण मी घाबरून गेलेलो. कसं बसं ते भाषण संपवलं. घरी आल्यावर मामाने विचारलं, काय रे कसं झालं? काही जमलं नाही म्हणाले. काय झालं? न जमायला काय झालं? तर म्हणजे मला भीती वाटली. म्हणजे अरे भीती कशाला वाटून घ्यायची? एक साधं तत्व लक्षात ठेव सभाधीपणा वाढवण्यासाठी, की जेव्हा आपण बोलायला सुरुवात करतो तेव्हा एक गृहीत धरायचं की आपल्या समोर बसलेले सगळे गाढव आहेत, कारण ते आपल्यासारख्या महागाढवाचं भाषण ऐकायला आलेले असतात. हा जो काही सूत्र आहे की त्यातून आपोआपच तुमची भीती पळालेली दिसते.
नंतर नुसतं पाठांतर असू नये. नुसतं पाठांतर असलं तुम्हा विद्यार्थ्यांची सवय असेल कदाचित की उत्तराच्या उत्तर पाठ करायचं, हे दणादण प्रश्न बघितला की लिहायला सुरुवात, काय प्रश्न विचारलाय काय काही बघायची गरज नसेल. स्मृतिचित्र जर तुम्ही वाचलं असेल लक्ष्मीबाई टिळकांचं, तर त्याच्यात त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला होता टिळक आणि लक्ष्मीबाईंनी. आणि एक पद्धत त्यांनी नवीन सुरू केली टिळकांनी की दर रविवारी चर्चमध्ये एकत्र जमायचं, काहीतरी एक विषय घ्यायचा, त्याच्यावरती बोलायचं, विशेषतः स्त्रिया, कारण त्या काळात स्त्रियांना शिक्षण नव्हतं, मागासलेल्या होत्या. पहिली सुरुवात घरापासून. लक्ष्मीबाईंना सांगितलं, तू अमुक विषयावरती बोल. बाईंनी भाषण पाठ केलं आणि समोरचा जो सगळा जनसमुदाय होता, प्रौढ होती सगळी मंडळी, ते बघून बाई म्हणाल्या मला काही सुचेच नाही. 10 मिनिटं वेळ दिलेला होता, 9 मिनिटं काहीच बोलू शकले नाही. ते जे कोण प्रमुख पाहुणे होते चर्चमधले, त्यांनी पाण्याचा ग्लास पुढे केला, पाणी प्यायले आणि स्तब्ध उभी राहिली. एक शब्दही माझ्या तोंडून फुटेना. बरं, उपस्थित श्रोतेजन होते ते सभ्य होते, टिळकांच्या बायकोचं वलय पाठीमागे होतं पदाचं, त्यामुळे ते सगळे बिचारे शांत बसले. 10वं मिनिट झालं होणार आणि ते आभार मानायला उभे राहणार, तेवढ्यात मला कुठून बळ आलं देव जाणे, आणि मी धडा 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 सगळं म्हणून टाकलं. आणि त्याच्यानंतर एक मी खूणगाठ बांधली की आपल्याला जे बोलायचं असेल ते उत्स्फूर्तपणे बोलावं, कधीही पत्त्यांचा आधार घेऊ नये. विचार इकडनं तिकडनं वाचून दिशा स्पष्ट करावी विचारांची, पण ते विचार आपल्या शब्दात मांडायचा प्रयत्न करावा. कारण हा काय म्हणतो, तो काय म्हणतो, याच्यापेक्षा तुम्ही काय म्हणता हे तिथे अधिक महत्त्वाचं ठरत गेलेलं दिसून येतं. मला वाटतं उपदेश माझा बराच लांबला, आपण थांबूया इकडे. तुम्हाला खूप शुभेच्छा सगळ्यांना, धन्यवाद.